बापाने मुलीच्या भविष्यासाठी आणि तिच्या लग्नासाठी पै पै गोळा करून बँकेमध्ये ठेवीवर ठेवला. पण ज्यावेळेस मुलीच्या लग्नासाठी ते पैसे परत आणण्यासाठी वडील गेले, त्यावेळेस बँकेने टाळाटाळ केली. नैराश्यातून वडिलांनी बँकेच्या समोर गळफास घेऊन आत्महत्या केल्याची नुकतीच घटना घडली. बीडच्या गेवराई तालुक्यातील खळेगावमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला. ठेवीदार सुरेश आत्माराम जाधव यांनी छत्रपती मल्टीस्टेट बँकेच्या गेट समोरच गळफास घेऊन आत्महत्या केली. जाधव यांचा छत्रपती मल्टीस्टेट बँकेमध्ये 11 लाख आणि ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये 5 लाख रुपये अडकले होते. मुलीच्या लग्नासाठी पैशांची खूप गरज होती, मात्र सतत बँकेच्या फेऱ्या मारूनही त्यांना रक्कम परत मिळत नव्हती. याच मानसिक त्रासामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं असं सगळे म्हणत आहेत. रात्री उशिरा कुटुंबासह बँकेत गेलेले जाधव काही वेळातच बँकेच्या गेटवर मृत अवस्थेत आढळले. या प्रकारामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत असून मल्टीस्टेट बँकेचा विश्वासार्ह पुन्हा एकदा समोर आला आहे.